तर नमस्कार मित्रांनो, उन्हाळा खूप पडलेला आहे बरं का, आणि घोरपडीला सुद्धा कुठं पाणी पिण्यासाठी नाही. तर आपल्या कोटीवर हिथं आली होती पाणी पिण्यासाठी हौदात, तर तिला हौदात पण वरी चढता येणं झालंय पाणी प्यायला. तर आपण तिला पाणी पण पाजवू आणि ही घोरपड कुठं तर अडचणीत सोडून देऊ बरं का, कारण घोरपडीची शिकार कधी करायची ना आपल्याला माहिती आहे बरं का, आणि इतिहासात घोरपडीचा उल्लेख आहे, त्याच्यामुळं आपल्याला तसलं काय करता येत नाही. तर घोरपड खूप मोठी आहे बरं का ही, कमीत कमी दोन किलोची घोरपड असेल. तर हिला आता मी डायरेक्ट पाणी दाखवतो. एक पाणी पिते का बघू. पी पी. तर ही का आता जास्त पाणी पिणं झाले, कारण मला वाटतं ही भिली आहे काय की मला धरल्यामुळं. तर असू द्या, आता पिल ही ना कुठं तर पाणी. इकडे हिला मी डायरेक्ट आता आळ्यात सोडून देतो. बघा बरं का, असले नक्या बिक्या कसली मोठी एकदम शिफ्ट वगैरे हिची लय मोठी घोरपड आहे ही. हिची पाट वगैरे बघितलो कशी एकदम मोठी दिसायला, कसली दिसा लागली, घाबरली आहे पण मला.
हम्म बस कर माघार चावल.
लय मोठी आहे लागा. दात आहे ती का बघायची का हिला चावाला,
हम्म.
रे बाबा सोडून दे. जात असते तिनं पाय ते
पण हिला दात नसतील वाटायला चावाला मला.
हम्म, सोड.
सोडू का इकडं?
हम्म, खाली सोड, जाते जागा सोड नाही का तिकडे अडचणीत कशाला चालायचं म्हणजे तो इथं सोड की पळत या दांदाना.
सोडन ना मग माघारी हात चावते.
हम्म, नीट दाखवा व्हिडिओ
हम्म.
जरा दिसायला का?
शिपूट टाकायला लागून
हम्म.
गेली बाबा, गेली
जा बाई. जाते तिनं रोजचं गेले हिंडलेली आहे.
तो तिकडून गेली पाक निघून.
किडा मुंगी खाली जाऊ.